नमस्कार, माझ्या अंतरंगमध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर बरेच दिवस असं बसून व्हिडिओ केला नव्हता. म्हटलं बसून व्हिडिओ करूया जरा निवांत आरामशीर तुमच्याशी गप्पा मारू आणि आपल्या मनातल्या काही भावना व्यक्त करू. तर आजचा विषय ना एकदम भन्नाट विषय आहे, तुम्हाला पण आवडेल आणि तुम्हाला पण पटेल. आता दुसरा मुद्दा की कसं आहे ना, कुणालाही म्हणजे कुणालाही आयतं मिळालं, कसं आयतं, आयतं या शब्दाचा अर्थ तुम्हाला चांगला माहीत असेल, आयतं मिळालं की हवं असतं. तर अशी बरीच लोकं असतात की त्यांना आयतं पाहिजे असतं फुकट. तर कसं आहे मी सांगते आता माझ्या अनुभवानुसार मी तुम्हाला काय सांगते नीट बघा. तर काय, फुकट खाणारी लोकं तुम्हाला भरपूर गाठ पडतील. मला कुठं डिस्काउंट मिळतं आहे का, कुठं कोण जेवायला बोलवते का, चला तेवढं एक वेळचं वाचेल. कुणी मला पैसे दिले तर त्याला जर मी सांगितलं मी काही तुझे देऊ शकत नाही तर ते पैसे मला त्याचे मी बुडवू शकतो का, म्हणजे त्याला नाही परत करणार बस तसाच म्हणून असं. किंवा एखाद्या ठिकाणी जेवण असलं, मित्रांच्या पार्टीत सगळ्यांचं खायचं पण आपलं द्यायचं नाही, अशी पण लोकं असतात, बरोबर. आता पुढचा मुद्दा, तर फुकट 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 म्हणून कधीच फुकट खाऊ नका, कधीच नाही खायचं. फुकटचं पण खायचं नाही आणि चोरीचं पण खायचं नाही. का तर जे फुकट खात असतात ना फुकटचं, त्यांना देव नेहमी फुकटच खायला लागतो. आणि जे देणारे असतात ना दाते देणारे, त्यांना कुणाचं फुकट नको असतं. उलट एखादं अडचणीत आहे म्हटलं की त्याला देण्याची दानत असते, त्यांची दातृत्व असतं, त्या माणसाला कधीच काही कमी पडत नाही. हा एक मुद्दा. तर हे मुद्दे मी तुमच्यासमोर का मांडले, कम टू the point. आता तुम्हाला पॉईंटवर आणते बघा. काही वर्षापूर्वी ना मी एका शाळेत काम करत होते. शाळेचं नाव नाही सांगत, नको आता सांगायला. तर तिथं अशी 2-4 लोकं होती की चहा तर प्यायचीच सगळेजण, महिनाअखेरीला हिशोब करताना चहा द्यायचा नाही. तर चहा करणाऱ्या ज्या देणाऱ्या ज्या लेडीज होत्या त्या म्हणायच्या कसं मागायचं, सगळे शिक्षक सगळी गडी माणसं कसं मागायचं, कसं मागायचं. मग मी काय करायची, तुम्ही काय बोलू नका. मग मी एकदा मुद्दा मांडला त्यांना, म्हटलं अहो या काकी म्हटलं आपल्याला दरवेळी पैसे देतात, सॉरी दरवेळी चहा देतात, आणि आपण काय करतो, त्यांना पैसे द्यायला खासखूस करतो, बरोबर. तर अहो खासखूस आम्ही करतोय, तेव्हा मीटिंगमध्ये बोलले सगळे, बसलेलो टेबलजवळ, आम्ही कुठं खासखूस करतोय म्हणले, छे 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 म्हणले, तुम्ही हिशोब करा, तुम्ही लेडीज आहेत त्या, तुम्ही हिशोब करा. हिशोब केला, पैसे झाले 560 रुपये. 560 रुपये झाल्यावर बसलो आम्ही सगळे शिक्षक. म्हटलं 560 रुपये झालेत बघा, म्हटलं द्यायला पाहिजेत सगळ्यांनी. मग करा म्हटलं, लावा सगळ्यांच्यावरती हे वर्गणी बसवा म्हटलं. तर म्हणे नाही आत्ता द्या की तुम्ही, परत आम्ही सगळेजण देतो असे म्हटले. मी दिले, म्हटलं असू दे काय आता एवढं, 560 रुपये ही काय रक्कम मोठी नव्हती. पण खरं सांगते मी तुम्हाला, त्यांनी दुसऱ्या महिन्यात पण चहाचे पैसे दिले नाहीत. तेव्हा पण म्हणले करा आता पहिल्या सत्रातला चहा, तुमचा पहिल्या सत्रातला दर महिन्याप्रमाणे पकडा, सुट्टी वगळून, आणि पहिलं सत्र म्हणजे जून ते दिवाळीपर्यंतचं. मग मी आपलं दिलं. खरं सांगते मी, अजिबात माझे पैसे त्यांनी परत दिले नाहीत. दुसऱ्या सत्रात मी म्हटलं मला चहा नाही प्यायचा, म्हणजे मी बंदच केलेला. मला तसं आधीमध्ये सवय आहे, म्हणजे चहा जास्त वेळ जास्त कंटिन्यू करायचा नाही, त्याला फुल स्टॉप द्यायचा. तर नाही दिले पैसे. पण मला काय वाटतं मी सांगते, अशा अनेक गोष्टी आहेत. हा व्हिडिओ पुरणारच नाही, अर्धा तास लागेल. मी एक साधं उदाहरण सांगितलं. तर दुसऱ्यांचं फुकट सापडते म्हणून घेऊ नका, खरंच घेऊ नका, ते कधीच पचत नाही. आणि दुसऱ्यांना देण्याची वृत्ती ठेवा, दातृत्व ठेवा. आणि त्याचा खूप असा ton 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 वाजवून डंका पण पिटवू नका, काय गरज आहे. हां, तुम्ही दान देता, एखाद्याला मदत करता आणि खरंच तुम्हाला असं वाटलं की मी आता भरपूर लोकांना मदत केली आणि याच्यातला थोडा संस्कार या समाजात रुजावा म्हणून तुम्ही थोडंफार सांगायला सुरुवात करा, नक्की त्यातून काही लोक प्रेरणा घेतील. काही म्हटले मी 100%पैकी 2%, 2% लोक तर असे असतील की ते तुमच्याकडून नक्की प्रेरणा घेतील. 98% घेणार नाहीत. परंतु सगळं पाणी निवळायला पाण्यात काय सगळ्या पान निवळ्या सोडायला लागत नाहीत. एक पान निवळी असली तरी ती पाणी निवळून काढते आणि त्या बॅलन्सवर या जगाचा व्यवहार चालतो चांगल्या प्रकारे, त्या ऊर्जेवर. तर असे असतात लोक. म्हणून आपली छोटी एवढी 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 विचारसरणी बंद करून टाकायची. आपण आपलं मन मोठं करायचं. देवानं दिलं आहे ना त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. देवा तू मला 10 रुपये the less ना, मग बस आहेत की, दुसऱ्यांच्याकडे हात नाही पसरायला लावलेला. मग 10 रुपयातले 50 पैसे मी दुसऱ्याला देऊ शकतो, बळाने नेऊन द्यायची काही गरज नाही. एखादा रस्त्याच्या कडेला एखादा आजारी व्यक्ती असेल किंवा गाडी सापडत नाही म्हणून उन्हात बसले असतील, त्यांना त्या 10 रुपयाची एखादी छोटीशी कोल्ड्रिंकची बॉटल द्या, 5 रुपयाचा पार्ले बिस्किटचा पुडा द्या. काय बिघडलं? तुमची ऐपत असेल तर थंडीत रस्त्याच्या कडेला झोपणाऱ्या एखाद्याला ब्लँकेट द्या. काय आपल्याला इलेक्शनला उभं राहायचं आहे का? आपल्याला त्याच्या नजरेत चांगलं बनायचं आणि ते त्यानं चांगलं म्हणायसाठी नाही, माणसाने चांगलं म्हणायसाठी नाही, आपल्या अंतःकरणानं चांगलं म्हणायला पाहिजे. या युनिवर्सनं आपल्याला शाबासकी दिली पाहिजे आणि ही शाबासकी, ब्रह्मांडाची शाबासकी खरंच मोठी असते. नाद नाही, नाद करायचा नाही. स्वानुभव आहे, स्वानुभव सांगेन. म्हणजे व्हिडिओ फक्त तुम्ही बघत राहा. हळूहळू हळूहळू गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार आहेच, पण तुम्ही माझे व्हिडिओ स्किप करू नका, व्यवस्थित बघा. आणि अनेक अशा गोष्टी तुम्हाला मी शिकण्यासाठी सांगत राहीन. म्हणजे तुम्ही माझ्याकडून शिका असं म्हणणार नाही, माझ्याकडून तुम्हाला मिळाली प्रेरणा तर घ्या. असे व्हिडिओ मी यापुढं आणणार आहे, तर नक्की बघा. आणि हे फुकट्यांपासून जरा लांबच राहा, त्यांची एनर्जीपासून लांब राहा, घाण माणसांची एनर्जीपासून लांब राहा. स्वतःचा ऑरा क्लीन करायला शिका. जाईल तिथं घुसायचं नाही नातेवाईकांच्यात आणि लगेच ते मग हा सांगतो तसा सांगतो, मग विषयानुविषय निघतोच निघतो आणि आपली माइंड सेटिंग टोटल बदलून जाते. म्हणून कुणाला चांगलं पण म्हणायचं नाही, कुणाला वाईट पण म्हणायचं नाही, न्यूट्रल राहायचं. आपण तेवढं चांगलं राहायचं, पण खरं बोलायला पण मागं पुढं बघायचं नाही. नाहीतर आपण न्यूट्रल राहून आपली बाजू नाही मांडली तर समोरच्याला असं वाटतं की हाच चुकीचा. बरोबर पटलं? मी अशी स्किप करून बघते काय वेगळा दिसतोय का व्हिडिओ आपला, असं <laughs> एडिटिंग बघा, आवडलं तर. Bye bye bye. See.